आज आपण चकलीची भाजणी कशी करायची ते बघणार आहोत. सोबतच खमंग खुसखुशीत चकली कशी करायची ते सुद्धा आणि काही टिप्स. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. इथे आपण साहित्य बघून घेऊयात. चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, दोन वाट्या चण्याची डाळ, एक वाटी उडीद डाळ, अर्धा वाटी मुगाची डाळ, दोन चम्मच तूर डाळ आणि दोन चम्मच साबुदाणा. इथे छान स्वच्छ डाळ धुवून घ्यायचे, तांदूळसुद्धा धुवून घ्यायचे, चाळणीवर काढून घ्यायचे आणि नंतर एका सुती कपड्यावर छान सुकवून घ्यायचे. पाच ते सहा तास याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन वेळा आणि छान उन्हामध्ये याला सुकवून घ्यायचे चार ते पाच तास. आता सुकवून झालेले आहेत. आता छान तांदूळ भाजून घ्यायचे खमंग कुरकुरीत. सुरुवातीला पाच मिनिट गॅस हाय पॉवरवर ठेवायचा, नंतर मीडियम आचेवर छान कुरकुरीत भाजून घ्यायचे. जर तांदूळ चमच्याला चिकटला नाही तर समजायचे की आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आता तांदूळ भाजून झालेले आहेत. आता चण्याची डाळसुद्धा भाजून घेऊयात. इथे मीडियमच आच ठेवायची, कारण की आपली कढई ऑलरेडी गरम असल्यामुळे इथे पॉवर मीडियमच ठेवायचा. सुरुवातीपासून खमंग असा सुवास सुटला की समजायचे की आपले डाळ भाजून झाले आहेत. इथे मुगाची उडीद डाळ एक वाटी, अर्धा वाटी मुगाची डाळ, दोन चम्मच तूर डाळ हे सोबतच भाजून घ्यायचे. आधी चण्याची डाळ भाजून घ्यायची थोडा वेळ, नंतर त्याच्यातच या डाळी भाजून घ्यायच्या. छान खमंग सुवास सुटला की आपली डाळ भाजून झाली असं समजायचं. आता काढून घेऊयात. आता साबुदाणासुद्धा भाजून घेऊयात हलकासा, दोन मिनिट परतून घेऊयात.
पाववाटी धने भाजून घेऊयात. आता पाववाटी जिरं छान भाजून घ्यायचं. आता भाजून झालेलं आहे, याला छान चक्कीवर दळून आणायचं. चकलीचं नेहमी बेसन टाकायचं आधी, बेसनावरच चकलीचं दळून आणायचं. आता इथे दळून आणलेलं आहे. इथे मी चार वाट्या चकलीचं पीठ घेत आहे. दहा दहा लसणाच्या कळ्या, नऊ दहा लसणाच्या कळ्या, चार मिरची, कढीपत्ता छान बारीक करून घ्यायचं पाणी टाकून पातळ पेस्ट करायची. इथे ती दोन चम्मच, ओवा एक चम्मच क्रश करून, आमचूर एक चम्मच, चवीपुरते मीठ, लाल तिखट तुमच्या अकॉर्डिंगनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे दीड चम्मच घेतलेले आहे आणि मिक्सरला ती पेस्ट तयार केलेली होती कढीपत्ता, मिरची, लसूणची. आणि इथे कडकडीत पाववाटी मोहन छान कडकडीत गरम करून घ्यायचं. चार वाट्याला पाववाटी मोहन बरोबर आहेत. आता छान मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने करायचं गरम असल्यामुळे, नंतर छान हाताने मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण साहित्य एकजीव करायचं. छान मिक्स करून घ्यायचं. हाताचे मूठ पल्ली असं सम मूठ पल्ली की समजायचं की मोहन बरोबर आहे. छान मस्त मिक्स करून घ्यायचं.
आता छान मिक्स झालेलं आहे बघा, हाताची मूठ पडत आहे, अलगद खाली पड पडत आहेत मूठ केल्यावर, तर समजायचं मोहन बरोबर परफेक्ट आहेत. इथे पाणी गरम कोमट करायचं, नाहीतर गरम घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करून डो तयार करून घ्यायचा. कोमट पाण्याने भिजवायचं. आता भिजून झालेला आहे छान डो. याला पंधरा मिनिट रेस्ट करायला ठेवलेलं होतं. आणि आता साचा घ्यायचा, तेल लावायचं साच्याला आणि चकली कशी पाडायची ते मी इथे चार वाट्या घेतलेल्या आहेत. त्याला तेल लावून घ्यायचं. याच्यामध्ये छान एक गोळा घ्यायचा, एक संद गोळा घ्यायचा, असा तुटक नाही घ्यायचा. आणि साच्याला तेल लावलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून द्यायचा, झाकण लावून द्यायचं आणि छान मस्त चकली पाडून घ्यायची. सोपी पद्धत आहे एकदम. चार प्लेटा घेतले, चार प्लेटावर छान अशा प्रकारे मी चकली पाडून घेत आहे.
आता छान तेल गरम झालं की नाही ते चेक करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आता छान चकली तळून घ्यायची. सुरुवातीला तेलाचं टेम्परेचर गरम ठेवायचं, नंतर मीडियम आच करायची. आता छान तळून घ्यायच्या अलटून पलटून मीडियम आचेवर. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा, भाजणीची चकली करून बघा, खूप छान टेस्टी लागतात अशा प्रकारे चकली जर तुम्ही केली तर, आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतात. बघा किती छान कलर आलेला आहे. अशाच प्रकारे मी आता संपूर्ण चकल्या तळून घेत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bharti Home kitchen चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि फेसबुकवर पाहत असाल तर मला फॉलो करा. याच पद्धतीने चकल्या तळून घेत आहे मी. अशा प्रकारे डाळीच्या तांदूळ डाळ भाजणीची चकली केली तर खूप खमंग खुसखुशीत होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा या दिवाळीला.